पाचेरी सडा बौद्धवाडी येथील नैसर्गिक आपत्तीची मनसेकडून पाहणी. शासनाने आपत्तीग्रस्त नागरिकांना त्वरित सोयीसुविधा द्याव्यात: प्रमोद गांधी. गुहागर तालुक्यातील पाचेरी सडा बौद्धवाडी येथे डोंगर खचल्याने ओढावलेल्या नैसर्गिक आपत्तीची महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे गुहागर तालुका संपर्क अध्यक्ष प्रमोद गांधी यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह पाहणी केली.
यावेळी येथील आपत्तीग्रस्त नागरिकांना भेट देऊन माहिती घेतली. तसेच शासन जर आपत्तीग्रस्त नागरिकांना योग्य सोयीसुविधा देत नसेल, कोणतीही साधने अपुरी पडत असतील तर नक्कीच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून त्या पुरवल्या जातील असं आश्वासन गुहागर तालुका संपर्क अध्यक्ष प्रमोद गांधी यांनी देऊन आपल्या पाठीशी मनसे खंबीरपणे उभी राहील असा मानसिक आधार दिला. यावेळी मनसे उपजिल्हाध्यक्ष विनोद जानवळकर, पत्रकार गणेश किरवे, मनसे शेतकरी सेनेचे गुहागर तालुका अध्यक्ष प्रसाद कुष्टे, मुंढर शाखा अध्यक्ष सुजित गांधी यांच्यासह मनसे सैनिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.